हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आजचा ब्लॉग खूप खूप इंटरेस्टिंग होणार आहे,
मग नमक टाकायचं.
त्याच्यामध्ये हिरवी मिरची पण टाकतात,
कारण की आज पण आहे आपलं कुकिंग ब्लॉग आणि भरपूर काही टिप्स आणि समजची कॉमेडी.
पण मी लाल मिरची टाकते कारण मग ते तोंडात येतं.
तर कॉमेडी खूप चांगलं करायला शिकायला लागले, मलाच बघून त्याचं म्हणजे खूप हसू येते, म्हणून म्हणलं की थोडंसं ॲड करून टाकू, म्हणून थोडंसं रेकॉर्ड आहे. म्हणजे सडनली तो कॉमेडी करायला म्हणून नाही करत, पण निघून जातं आणि त्या टाईमला मग मी रेकॉर्डिंग सेट करून ठेवते. तर बघा, जी चपाती बनवत आहे आणि मस्त आता मी चालले झोपायला, कारण आता मला काहीच काम नाही आहे, कारण आता मुलं स्वयंपाक वगैरे सगळं करत आहे. तर त्याला ॲक्च्युली मधी मधी करायची हौस आहे, असं कामं मी करू लागले की मधी मधी येत होतो. चला, आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये कसे शेंगदाणे वगैरे खराब असतात ना, किंवा हे जे आहे शेंगदाणे तसे कच्चेच राहतात पावसाळ्यामध्ये शेंगदाणे. तर कच्चेच शेंगदाणे आहे, पण थोडेसे करवट वगैरे असतात, त्याच्यामुळे म्हणलं की थोडंसं त्याला गरम करून ठेवावं, म्हणजे कसं मग शेंगदाणे आपले खराब होत नाही, नाहीतर शेंगदाणे बुरशी लागून जातात पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे. म्हणून थोडंसं गरम केले. आणि मला ॲक्च्युली शेंगदाण्याची चटणी पण बनवायची होती, कारण की त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट नाही आहे, तर त्यासाठी मग शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली. आणि आज माझी आवडती आहे रेसिपी, ती आहे कोशिंबीर. कोशिंबीर मला खूप खूप आवडतं. तर ते कोशिंबीर कसं बनवायचं आहे, तर आधी जे काकडी आहे ते खिसून घ्यायचं आहे. काकडी मी तसं खिसून टाकते, मला त्या खिसून टाकलेली काकडी जास्त आवडते. काकडी खिसून घ्यायची, त्यामध्ये टमाटा, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची पण तुम्ही त्याच्यामध्ये टाकतात भरपूर जण, पण पोरं मुलं खातात म्हणून मग हिरवी मिरची टाकत नाही, कारण बघता बघता TV बोलता बोलता मग ते हिरवी मिरची खाऊन घेतात, म्हणून त्याच्यामध्ये लालच मिरची टाकते मी. काकडी खिसून घ्यायची, टमाटे, कांदे, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ, दही आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, एकदम भारी असं लागतं. हा जो शेंगदाण्याचा कूट आहे तो तुम्ही जर लातूरकडचे किंवा त्या साईडचे, त्या लातूर साईडचे, विदर्भ साईडचे जर असेल तर तुम्हाला माहिती असेल, किंवा कर्नाटक साईडचे, तिकडे प्रत्येक भाज्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकतातच, तो कंपल्सरी असतो शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये. तर आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्ही टाकतोच, ते आम्हाला ॲक्च्युली सवयच आहे. त्यासाठी मग एक डबा भरून मग मी बनवून ठेवते, मग जसं संपलं तसं, कारण त्याच्याशिवाय आमची कोणतीच भाजी होत नाही. जसा ते एक
हे होईल थोडंसं थंड, कारण आता हे गरम आहे, गरम पॅक केले की वास येतो त्याचा, त्याच्यामुळे ह्याला थोडं थंड होऊ देऊया. आणि आता आपण फोडणी मारूया कोशिंबीरला. कोशिंबीरमध्ये थोडंसं टाकू आपण शेंगदाण्याची चटणी टाकू,
मग नमक टाकायचं.
त्याच्यामध्ये हिरवी मिरची पण टाकतात, पण मी लाल मिरची टाकते कारण मग ते तोंडात येतं.
स्पायसी होणार. आम्ही असं पकडणार आणि असं फिरवणार.
मस्तपैकी त्याला थोडंसं तेल गरम करायचं कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून त्याला फोडणी द्यायची आणि वरून तो तेल ह्याच्यामध्ये टाकायचा आणि दही टाकायचा त्याच्यामध्ये. एवढी चांगली लागते ना. काही जणांना असं वाटतं की कोशिंबीर फक्त आपण म्हणजे तोंडी लावायला वापरतो, पण असं काही नाही आहे. तुम्ही कोशिंबीर चपातीसोबतही जेवून बघा. भरपूर जण चपातीसोबत जेवतात, पण काहींना असं वाटतं. पण तुम्ही एखाद्या वेळेस जर भाजीचा खूप कंटाळा येतो, भाजीचा खूप प्रॉब्लेम येतो ना की भाजी काय करावं काय करावं म्हणून, तर त्यावेळेला तुम्ही कोशिंबीर चपातीसोबत जेवून बघा आणि मग मला सांगा की कसं वाटलं. एकच नंबर लागते. मग त्यानंतर तुम्ही भाजीच विसरून जाईल मला असं वाटतं. एवढी टेस्टी हा कोशिंबीर मला लागतो ॲक्च्युली. तर ह्या पद्धतीनं बनवा तुम्ही कोशिंबीर, तुम्हालासुद्धा टेस्टी लागणार आहे. आमच्या घरामध्ये सगळ्यांना कोशिंबीर आवडतं, पण मला तर एवढं आवडतं की मी चपातीसोबत बी भाजी नसते तरी चालेल, कोशिंबीर त्याच्यासोबतच खाते. आणि श्री बघा चपाती करायला लागलेला आहे. त्याला खूप असं आवडतं की नाही मी मम्मीची मदत करू म्हणून. खूप खूप हुशार आहे, खूप समजदार आहे माझा पोरगा. तर आता चपाती मला करायचं आहे गरम गरम आणि त्याला लागली आता भूक, त्याच्यामुळे तो किचनमध्ये गोंगावत आहे.
या जेवायला, गरम चपाती जेवायला या श्री सोबत. श्री शाळेला गेला नाही आज, हा है ना श्री?
माझ्या
श्रीला आतापर्यंत सर्दी, खोकला, गळा दुखणं, पाठ दुखणं, कंबर दुखणं सगळं होत होतं. आता शाळेचा टाइम संपला तर आता श्री उड्या मारतोय, है ना श्री?
नाही ना मम्मी, म्हणलं ना, माझे मला असं नाही, मला आता पण नाक दुखू लागलंय.
दुखलाय?
हा.
गेम खेळत बसला होता की आता मोबाईलवर.
कुठं? गेम खेळत बसतो.
गेम कसं खेळताना मग काही दुखलं नाही मग?
गेमच नाही खेळलो मी.
हा?
गेमच नाही खेळलो मी.
थोडं सर्दी झाली आहे त्याचं, सुर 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 चालू आहे. म्हणून आज शाळेला गेलेला नाहीये. आज दिन बस भर मस्ती आहे. मग आता थोडस बरं वाटलं की मग उड्या मारायची.
हा. मला द्यायची तोंडात माझ्या. हे असं का बरं झालं?
काय बार बार बंद चालू बंद चालू चालू आहे. भारी झाली एकदम. लाईट लाव ना. कोशिंबीर एकदम भारी झाली आहे. पोट भरून जेवतो माणूस. जर एखादी भाजी तुम्हाला रोज रोज तेच भाजी करून करून कंटाळा आला असेल, भाजी भाजी पण कधी खूप जास्त कंटाळा येतो, मग वरण ट्राय करतो, वरण बी कंटाळा असेल तर कोशिंबीर नक्की ट्राय करा. असं वाटतं की आपण ह्याला फक्त असं तोंडी लावून खातो असं नाही आहे, चपातीसोबत सुद्धा खूप छान लागतं कोशिंबीर.
चला कोशिंबीर जेवा. समर.
ए यार, क्या तू भी ये बनियान पे मैं बैठा कैसे ऐसे तगड़ा ऊपर करके उसको दिखा रही है मेरा वीडियो.
ये ना, ये ना.
यार, इज्जत लूट ली मेरी. आप कर तूने मत.
इज्जत लूट गई समर की, इज्जत लूट गई. अरे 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 अरे, इज्जत बघ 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 बघ. ही तब तेरी बहन थी, तेव्हा तुझी बहीण होती मी राखी बांधताना. आता आज मी तुझी मम्मी आहे. मग मम्मी हा, मग बायांचे खूप रूप राहतात.
मतलब दो दो रूप धारण में 30 रुपए किसने खाए?
दुर्गा बी राहतीये, बहीण बी राहतीये, प्रेमिका पण राहतीये, आई पण राहतीये, सासू पण राहतीये.
तर माझे 30 रुपये कोण खाल्ले?
हा, तुझे 30 रुपये ती बहीण होती ती खाल्ली.
माझे 30 रुपये कोण खाल्ले? म्हणजे कोण?
कालच्या दिवशी मी तुझी बहीण होती ना, मग मी घेतले 30 रुपये तुझे.
आता तू कोण आहे मग?
आता मी मम्मी आहे तुझी.
अरे छोड मुझे, मतलब मेरा 30.
तुझे 30 रुपये तुझ्या बहिणीने खाल्ले, जे आज तुझी मम्मी आहे.
हा हा,
हा,
वाह वाह.
काल मम्मी होऊन तुझे बहीण बनून तुझे पॉकेट रिकामं केलं आणि आज मम्मी होऊन तुला भांडे घासायला लागणार आहे. जास्त ना माय माझं पिल्लू.
माय नाही रे माय, मी आता झोपणार बाबा. चांगलं घेऊन झालं का? लावली का? लावली का मामा?
<laughs> लय काम करतास बघ, जसं की काय काम करतास.
लावली का मामा? बघ. झोपायचं.
जा मग आता जेवण झाले, झोप जा. समर ती गादी नेऊन जर मध्ये ठेव बरं, जा. सरकवत सरकवत घेऊन जा माय ते बाहेर.
बाहुबली नाही मी,
बाहेर त्याची गरज नाहीये, ते सोफ्याच्या खाली आहे गादी, उचल.
बाहुबली नाही मी, कटप्पा पण नाही मी.
हा नाही, तू कटप्पाचा पूर्वज आहेस. कटप्पा तुझे पूर्वज होते, बाहुबली तुझे पूर्वज होते. उठ चल, भाषण मारू नको, चल.
आजकल के पढ़े लिखे बच्चों को क्या क्या काम करने पड़ रहे हैं.
हा,
ये काम तो मेरे को शोभेगा भी नहीं. ये उठा के कंधे पे लेके जाऊं बोलकर अभी.
पढ़े लिखा बच्चा नाही आहे तू आता, तर सहावीला आहेस. पढा लिखा म्हण काय,
अभी तो चड्डी नहीं धोता हूँ मैं.
कोणती डिग्री केलास काय माहिती. पढा लिखा म्हण, सहावीलाच आहेस अजून तरी.
मेरे को तो कितने सारे डिग्री के 7-8 डिग्री करके बैठा हूँ मैं. इंग्लिश की, हिंदी की, मराठी की, मैथ्स की, साइंस की,
हळू हळू का नाही तर फाटून जाईल ते.
हिस्ट्री की, सिविक्स की, बायो की.
बाहुबली की जय हो. मैं नटंकी करू नको, ठेवू मध्ये पटकन, चल.
सच्ची गिर रहा हो तो ये नौटंकी समझ रही.
आज परत पाऊस येत आहे. काल पण पाऊस होता, आज परत पाऊस आहे. खूप थंडी वाजत आहे. पाऊस पाऊस 2-3 दिवसापासून खूपच पाऊस येत आहे. चला आता आपले कामं बाकी आहे. तूप काढूया आता. शेंगदाणा तिकडे ठेवलेला आहे आणि इकडे खायला मस्त बसलेले आहेत, खात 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 शेंगदाणा आहे ना. उठा चला आता.
हा, मग आता मी इकडे.
चला आता आपण तूप काढूया. घर झाडायचं आहे. 5, 5:15 वाजलेले आता. दुपारचे कामं करून घेऊ आपण. चला
चला आता हे जे शेंगदाण्याचं कूट आहे ते मिक्सरमधून काढले होते तेव्हा गरम होते, गरम होतं म्हणून मी ठेवले होतं. मग ते गरम गरम डब्यात नाही भरायला पाहिजे म्हणून आता थंड झालेलं आहे. आणि आता मिक्सरमधलं जे काढलेलं आहे कूट ते टाकून देईल डब्यामध्ये. आणि हा चालेल मला 8-10 दिवस असं ज्या पद्धतीनं आपण वापरतो. आता चहा करायचं आहे, घर झाडायचं आहे, तर आपले संध्याकाळचे कामं चालू होतात. आणि सर्वात महत्त्वाचं आता आज मला तूप काढायचं आहे. तूप करणं हे खूप एकदम सोपी पद्धत आहे ह्याची. काही नाही, फक्त साई जमा करायची आहे आपल्याला. तुम्ही त्याच्यामध्ये जर दही टाकायचं असेल तर टाकू शकता, फक्त साई जमा करायचं आहे. आणि 8-10 दिवसाचं जेव्हा साई एकदा जमा झालं की मग त्याला मस्त मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आणि मिक्सरमधून जेव्हा तुम्ही चमच्याने वर करता, त्याला फिरवता, तो फक्त खाली नाही पडायला पाहिजे. खाली जर पडलं म्हणजे तो अजून तूप रेडी नाही आहे, तो गोळा होतो एकदाच. असं जेव्हा गोळा झालं ना म्हणजे तूप तुमचं रेडी आहे. आणि त्याला धुवून मस्त गरम करायचं.